हाय, हॅलो, नमस्ते. संध्याकाळचे वाजलेत बघा सात आणि आजचा संध्याकाळचा मेनू काय आहे बघा जेवणाचा, दाखवते तुम्हाला मी काय आहे ते. ही बघा रानमाठाची भाजी. रानमाठाची भाजी कशी बनवायची ते बघा. आता मी फोडणी टाकणार आहे आणि भरपूर सारा लसूण आणि मीठ एवढंच फक्त लागतं याला. तेल टाकून घ्यायचं तव्यात. तेल तापल्यावर हा बघा भरपूर सारा लसूण, ही बघा भाजी लागली शिजायला. भाजी गरम गरम भाकरी किंवा चपाती. आजचा मेनू सगळं जेवण झाल्यावर मी दाखवेनच तुम्हाला, स्वयंपाक सगळा झाल्यावर. बघा बनवून, हे बघा बनवून तयार आहे भाजी. ही गरम गरम भाकरी भाजी खायची आता थोड्या वेळाने. फायनली आता संध्याकाळचे वाजले साडेआठ आणि जेवण बनवून तयार आहे बघा. आणि आज जेवणात काय काय आहे ते बघा. चपाती, माठाची भाजी, रानमाठाची भाजी, गवारची शेंग आणि काळ्या घेवड्याची आमटी आणि भात. भात मी आता घेतलेला नाही ताटात. सगळेजण या जेवायला. आजचं जेवण आपलं असं आहे.